नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आज क्रिकेटच्यो मॅची आमच्यो झाल्यो. अंधारात आहे मी, तोंडार बॅटरी मारलं आहे बारीकशी. आणि क्रिकेटच्यो मॅची झाल्यो तर आज असं सगळ्यांची पार्टी, चिकनची पार्टी असतली हा. त्या पार्टीसाठी मी आता जातो आहे. मॅची झाल्यो आणि घरा केलं आहे आणि आंघोळ वगैरे केलं आहे. तर आता जात आहे मॅचींची पार्टी, आता जाऊया बघूया पार्टी कशी काय चालली आहे ती. चला लगेच सगळे.
ए, आमका काय काय रे माझा सांगा तो.
डबल झालो की काय मग आता? डबल झालो वाटतं बाजार.
तू आणि
अरे आता डबल होतलो.
चला रे.
झालं तर जाऊया.
बारीक
नाही, आम्ही हा करतो.
एवढे कोण नको होते, दोघ जण तिघ जण ठेवा.
हत बसले हत, पण सोडू बिडू घेऊक नाही अजून. ह्याच्यातल्या एकाक पाठव कोणाक तरी बघू.
ए थांब रे, बारीक करून घेतलं नी तवय
मटण.
त्या मी बघले नाही एवढं, कारण कांदा चांगला.
तू काय
चुली लावून झाले हत, भाताचो टोपा.
कांदो कांदो कधी बारीक करून झालो हा?
बाकीचा म्हणजे तसं मटण तर घातलं असतं फोडणी, ज्या बारीक करून आणलेले.
थंयच भाततले बितले थंयच.
वाटा
म्हणजे सगळं संपल्याच्या नंतर अंघोळ बिंघोळ करून येतो ना.
मी ठेवतोय.
बालडेत लहान भाताची तयारी चालू आहे. तांदूळ धुता सा रुपो.
तू खायत नाही चिकन.
आता हातानच करा, गरम पाणी नको.
बरं आता तिकडे
वरती ना तिच्याकडे
पत्रे.
तेव्हा तर लय धुमाकूळ केला होणार रे.
दोन तीन दिवसात पार्टी असंच असं.
असो तयार झालो आता. आणि ह्यो काळो मसालो नवीन हा जरा झाकरू माकरू
वाचला
सवाई कंपनीचो काळो मसालो.
हे सगळं वाळून टाक.
चिकनसाठी हय टोप ठेवलेलो हा. चिकन असा आठ किलो आणि त्याच्या हिशोबान आता तेल टाकलेला, जवळजवळ एक लिटर तेल टाकलेला.
ह्याच्याकडे केला होता पप्पारांच्या थंय पण खीर झाली मग
अरे नाही काय लावायला भात झालं तर
ते डाऊल धुतलास रे.
कांदो टाकलो जाता.
आणि बॅटरी काय केलं?
बॅटरी त्याने हेका नेलेनी.
कढीपत्ता आणून गेलेत ना.
तो घे ना मोठं नाही नाही घेतो ना. ते काय टाकू का आणलं.
दिलू पुन्हा गेला कुठेतरी, माझं काम आहे.
ते दाखवतो खीर करीतो बरोबर.
आणि मुसलं नाव सांगतो ना, आणखी बॅटरी दाखवलं ना.
हा भात
लागत नाही.
हम्म गावून दे. अरे तुमका पाना आणि सांगलेला आणि ती आई आणलाच नाही ना.
काय ना कढीपत्ता सांगतो
थांब थांब पायाखाली बघ पायाखाली बघ.
हा
ते काय ते काय दाखव ते काय दाखव.
एका बॅटरी दाखव द्यायची भात गाळतात त्यांका बॅटरी दाखवता.
तुला तोंड फोडू
अरे कोणाच्या नादाक लागतलो, कोणाच्या वाटणे घेतलो
टोमॅटो, कढीपत्तो आणि कांदो,
काय हा?
आणि कडेपत्तो कसलो आणले तो बघ वर टिकाशी काढून आणले नाही.
मला ह्याच्यात टाक, रशात नाही गावलं तरी काय नाही.
अरे तुझा ह्यात येऊ गो पाण्या येत नाही कोवळी तू येतोय.
हो ना, सुवाच्या ते जाता बघ मस्तून सुवाच्या दालचिनीचं झाडा माहिती तुझ्या
दालचिनी झाडं मारायचं ना, मोठी पानं आहे मसाल्याची मसाल्याची पानं
घरा घरात जातो ना, वाटत जातो ना झाडाचा दालचिनीचा.
पाठीकडे
दालचिनी
अरे लाकडा काढून टाक रे खालची.
आला लसूण पेस्ट, मसाल्यावर पाय देशी,
मीठ ठेवलं माका माहिती आहे काय हा
कोथिंबीर टाक बसतो जरा, बसतो कोथिंबीर टाक.
कोथिंबीर,
पेस्ट लागेल पेस्ट. ढवळ ढवळ चल ढवळ.
नाही जवळ विचार.
हम्म बस झालं.
बस झालं बाकी बस झालं. पा- पाणी घेता मी.
आणि बाबा तो तो तुका सांगितलं मी ढवळतोय म्हणून.
धूर काय
पाहिजे होत.
बस झाला.
खाली तो
होय थांबा.
जास्त धुतल्या ना
व्हिडिओ चालू, व्हिडिओ लोकांनी बघले नाही, मग काय सांगणार आम्ही?
नाही म्हणून घाण लागलं.
अरे ही चव असते कोकणाची.
बारके पात्री पालती पत्रावर उचलून टेबलावर ठेव.
याच्यात ठेवतो, टोपावर ठेवतो.
हा खर ती नाही तर पाय दिला की काम झालं.
रुपया एका सामान घालून टाक. पाणी काय?
याचे याचे आणि दोन दोन करा.
याच्यात दोन कोण टाक.
बरोबर करता रे तो.
नाही बारीक करून ना. थांब आधी या होऊन दे तरी, नंतर पुरायची नाही नंतर.
चला चला चला.
ते बाटली बाटली भरलेली, ते बाटली.
ह्यो माझो खास माणूस हा शूटिंग करणं.
बाटली घ्या, तो चमचो घेतो.
रुपया झाला थामान लावून. रुपा अंधारात दिसत नाही हा. लय काळोख आहे गावात आता. बाहेर इल्यावर थंडी लागता रे चुलीकडनं. थामान लावता टोप खराब होऊ नये म्हणून माती आणि राख मिक्स करून.
एवढी मेले बाकी आणलं तिथे गेलं.
धनो आणि दुसरं म्हणजे आपलं पवार.
चिलूचो काय निरोप समारंभ हा? चिलूचो
लोक निरोप.
मी सपोर्ट करू काय पाटलं ना.
हा असंही म्हणता बघ तरी असा वया बरं.
बिंदास भरवा, आम्ही असं सपोर्टला.
आधी मगाशी हात मिळतो म्हणून तुका कॅश सोडलं तर नाही तर अडीच लिटरची बॉटल मागा देऊ होती संडाची.
तुला सोडलंय मी तुझे पैसे.
पाणी
बस झाला, रशाक जास्त रवाना.
तो हातात
यात मात्र बरा केल्या त्या बुधवारच्या टीमीत न खेळलो त्यांका
फायनलच केलो. ए नाही ना, हे आधीच फायनलला गेलेले होते.
बाबा बुधवळे बाबा आधी कालच फायनलला गेले आणि फायनल त्यांका सांगितलंय मागा घेतलं असतं पहिला बक्षीस लिंबू म्हणणार.
मी येत नाही तुका घेऊ घ्यायचोच नाही म्हणजे असं माणूस बाद टीम करून टाकेन म्हणून सांगणार, पण मी लय दिलंय ना.
आता लिंबू घेऊन येलो घराकडनं.
हे चमचो खया हे डाऊल की एक होय.
तो काय थांब थांब होय, एवढं काय करपत नाही.
मध्ये तो पूचा वाटतो.
हम्म मध्ये होतं. हा पाण्यात घालून घाल तू.
तेल आता पण त्यामध्ये होत असल्यामुळे तेल कळत नाही.
तेल कडे का पुरा.
ए, लई नको टाकू सगळं.
रशात कमी टाकवायला महिन्या त्याच्या वांगडा तरी जेवते तिखट झाला.
म्हणून म्हणून ते काय सांगितलं म्हटलं.
माहीत कमी टाकता तिखट झाला असतं दादू म्हणतात.
पण काय उपयोग काय तो?
तो काळो मसालो खय बाकी मिळत तर नाही वाटतं ना.
नवीन येलो त्यांच्या आता. किलो म्हणताय नंतर म्हणताय दादा यो समरो
टोमॅटो टाकूचो ना रे.
काय सांगतो? सगळा तो सांगायचो आणि
तो सगळे त्याचेच.
त्याचे.
त्याचे सगळ्या सगळ्या
पार्टी बंद कधी झाली? दिवजान नवीन टोप आणला घरातली माहिती आहे.
हो माहिती आहे, दगावलेला होते.
बोरिंग वर सकीरान घातले.
सगळ्यांना घातलेले होते, क्रॅश पडलेले का ते?
पार्टी बंद झाली. दिवजाक बाजू ठेवला घराकडे.
अरे आणि भांडी
समजा जवळ
स्टाईलचो बॉलर मी आहे. कडे खेळा घ्या मी.
मीठ घे, मीठ घे.
मीठ काय ठेवलं? मीठ मीठ
पाणी पण घे, बारकं पाणी घे.
पाणी घे रे ए.
पाणी आणि टोप भरून आणून दे सकाळा.
हे टोप टोप सराकता बहिणी अरो तो भकडी येता.
हर्षा बस जेवायला. आम्ही हा वाडू खाऊ.
हे बारके पोरगे आणि सगळे बसायचे.
तर जेवणाची तयारी झाली आणि जेवण पण झाला. आता सगळे जेवक बसले आहेत.
काय हो ते जेवले ते जेवले.
ते वर बारके कोण होत रे?
तो काय भाजी आणतो.
ब्लॉग बनवतात दुसरं ब्लॉगर.
एकदम वाद्यासारख्या
तिकडं काय?
एक कांदो कोणाक होया? दीपाचा कांदो.
टाकून ठेव मग परत नंतर सांगा. होय होय त्यांनी घ्या रे.
ए कांदो कोणाक?